कणकवली कॉलेजच्या मैदानावर पार पडलेल्या कणकवली व मालवण तालुकास्तरीय हौशी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेने यंदा सहाव्या वर्षात पदार्पण करत जल्लोषात समारोप साधला. या उपक्रमाचा प्रारंभ स्वयंभू महाराज व भालचंद्र महाराज यांच्या पवित्र भूमीत पारंपरिक पद्धतीने करण्यात आला. यावेळी हौशी क्रिकेट असोसिएशनचे माजी जिल्हाध्यक्ष बबन हळदिवे यांनी उपस्थित तरुणांना उद्देशून प्रेरणादायी संदेश दिला. ते म्हणाले, वयाची पासष्ट वर्ष पूर्ण करूनही आम्ही समाजासाठी कार्यरत आहोत, हेच आमचे खरे समाधान. तरुणांनी मोबाईल व गेम्समध्ये वेळ न दवडता समाज उपयोगी कार्यात पुढाकार घ्यावा, हीच विनंती.
आज या ठिकाणी आमच्या विरुद्ध कणकवली तालुका हौशी विरुद्ध मालवण तालुका हौशी, आमचे सन्माननीय तालुकाध्यक्ष मालवणचे रिजवानभाई शेख, त्यांचे अनेक सहकारी दिग्गज असे उमेश मांजरेकर असतील, मंगेश धुरी असतील, लारा असतील, त्याचप्रमाणे आपले राजू असतील आणि मांजरेकर कंपनी असेल. आज या ठिकाणी हौशीला सहा वर्षे पूर्ण झाले आणि सहाव्या वर्षाचा पहिला सामना, पहिला क्रिकेटचा मोसम कणकवलीत आम्ही सुरुवात करतोय. स्वयंभू रवळनाथाच्या ह्या भूमीमध्ये, भालचंद्रांच्या भूमीमध्ये, पवित्र ठिकाणी या वर्षी सुरुवात आम्ही इथून करत आहोत. वर्षभरात होणारे सर्व कार्यक्रम असतील, लहान मुलांचे कार्यक्रम असतील, लहान मुलांचं शिबिर असेल, अंडर सिक्स्टीनचे टुर्नामेंट असतील, गेट टुगेदर असेल, त्याचप्रमाणे त्या जिल्ह्याची टुर्नामेंट असेल, गायनाचा कार्यक्रम असेल, असे अनेक कार्यक्रम, सामाजिक उपक्रम आम्ही ह्या माध्यमातून राबवतोय. आपल्या माध्यमातून आम्हाला एवढंच सांगायचं आहे की आयुष्य हे म्हातारपण फक्त वयात असतं, ज्याचं मन तरुण असतं तो कधीही म्हातारा होत नाही. या रिजवानभाईंनी तुम्हाला सांगितलं. आज ज्या ठिकाणी तुम्ही प्रश्न त्यांना विचारलात, वयाच्या सत्त्याण्णव वर्षी तुम्ही एवढं चांगलं क्रिकेट का खेळू शकतात, त्याचप्रमाणे त्यांनी सुद्धा असं उत्तर दिलं मिश्किलपणे की मी ज्यावेळी मैदानात असतो त्यावेळी मी बावीस वर्षाचा असतो आणि मैदानाच्या बाहेर जातो त्यावेळी माझं वय मी मोजतो त्यावेळी साठ असतं. ह्या आपल्या माध्यमातून एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या काळात हौशीच्या माध्यमातून सार्वजनिक क्षेत्रामध्ये जेवढे कार्यक्रम असतील, सांस्कृतिक असेल, क्रीडा असेल, सामाजिक असेल, त्या क्षेत्रामध्ये हौशीचं नाव मोठं ज्याप्रमाणे झालं ते त्या दुप्पट ताकदीने आम्ही भविष्यात करणार आहोत. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर होईल, त्याचप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रम होईल. तरुणाला एवढंच आम्ही संदेश देईन की ज्यावेळी आम्ही वयाची पासष्टवी गाठून सुद्धा एवढ्या प्रकारचं आम्ही जर समाजात काम करत असू तर आमचं अनुकरण तुम्ही केलं पाहिजे. नुसतं मोबाईलमध्ये आणि इतर गेमामध्ये न जाता समाजाला आपण काहीतरी द्यायला लागतो, एवढी सूचना आम्ही आमच्या माध्यमातून करू शकतो. आणि भविष्यात ज्या ज्या प्रकारचा कार्यक्रम होईल त्या त्या प्रकारचा कार्यक्रम करू आणि सगळ्यांच्या माहितीसाठी ह्या वर्षाला आम्ही संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये क्रिकेटमय करू, एवढं आम्हाला नक्की.
हौशी क्रिकेट असोसिएशन फक्त क्रीडा स्पर्धापुरती मर्यादित न राहता लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम, गेट टुगेदर, गायन स्पर्धा तसेच विविध सामाजिक उपक्रमांचेही आयोजन सातत्याने करत आहे. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष अनिल हळदिवे, राजू पेंडुरकर, चित्तरंजन जाधव, डी के जाधव, अनिल राणे, शिवा राणे, दिनेश कुबडे, सत्यवान राणे, शकील शेख, मज्जिद शहा, उमेश मांजरेकर, आशिष शेलटकर, लारा मयेकर, बबलू मांजरेकर, प्रशांत तोडणकर, आप्पा तोडणकर, आप्पा मालणकर, राजू आचरेकर, मंगेश धुरी, रिजवान शेख, संदीप धुळे आदी मान्यवर उपस्थित होते. स्पर्धेचा अंतिम सामना अटीतटीचा ठरला. कणकवली हौशी संघाने मालवण हौशी संघासमोर एकशे अडतीस धावांचे लक्ष्य ठेवले. प्रत्युत्तर देण्यासाठी मैदानात उतरलेल्या मालवण संघाने सुरुवातीला दमदार खेळ केला, परंतु पंधराव्या षटकानंतर सलग गमावलेल्या विकेट्समुळे संघाला केवळ दोन धावांनी पराभव पत्करावा लागला. स्पर्धेतील उत्कृष्ट नियोजन, वेळेचे व्यवस्थापन आणि खेळाडूंचा उमाळा पाहता हौशी क्रिकेट असोसिएशनने पुन्हा एकदा जिल्ह्यातील क्रीडाप्रेमींना एकत्र आणण्यात यश मिळवले आहे.
मस्त मॅच झाली.
स्थापना होऊन आज सहा वर्ष पूर्ण झाले. आज सातव्या वर्ष ही सुरुवात आम्ही मालवण विरुद्ध कणकवली, आमच्या कणकवली मुंडे कॉलेजच्या ग्राउंडवर अशी फ्रेंडशिप म्हणून ट्वेंटी ट्वेंटीची एक आपण मालवण विरुद्ध कणकवली मॅच खेळत आहोत. त्यात चांगला प्रतिसाद मिळाला. कणकवलीवाल्यांचे वीस षटकामध्ये एकशे सदतीस धावा, आठ आउट, नऊ आउट.
सत्तावन्न वयामध्ये तुम्ही आता खेळताय, काय सांगाल?
सत्तावन्न वर्ष मला तर वाटत नाही. मी मैदानावर आलो तर मला चाळीस वर्षाचं वाटतं. मला समोरचे चाळीस वर्षाचे वाले त्यांना मी नाज लाजवेन असं पण मी किपिंग केली आणि गोलंदाजी आता मी फलंदाजी करीन, दाखवीन आहे ना काय आहे ते. सत्तावन्न वर्ष असो मैदानावर आलो तर मला तरुण पण येतो आणि घरी गेल्यानंतर म्हातार पण येतो.
तरुणाईला काय सांगाल?
तरुणांना आता हे हाच संदेश आहे ना. म्हणजे आता ह्या वयात आम्ही सत्तावन्न वर्षी सत्तावन्न वर्षी आम्ही एवढी वीस वरी किपिंग केली, कडक उन्हात बॉलिंग टाकली चार ओव्हर. परत उमेशचा बाहेरून ऐकून मी आधी थोडा रिलॅक्स झालो आणि तो पण बाहेरून फिल्डिंग लावत होता आणि मी पण फिल्डिंग लावत होतो. सगळ्यांचा मिक्स कंट्रोल करून आम्ही वीस वर वीस षटकांचा सामना समाप्त केला.
मस्त मॅच झाली. पहिलीच मॅच मोजमाती सुंदर झालेली आहे. बरं वाटलं. मामू क्या करते? अरे वा, या बघा. हे बाबा इकडे इकडे. अध्यक्ष काय आनंद केला. नाही हरला तर का वाद घेणार? काल हरण घेतला.
ते अगदी अटीतटीचा सामना खेळला. साधारणतः सात बाद त्यांचे एकोणऐंशी रन्स झाले होते आणि त्यांचे दोनच विकेट पडले होते. आम्हाला आशा होती, परंतु आम्ही शेवटपर्यंत फाईट देऊन कणकवलीवासियांनी ह्या सामन्यामध्ये विजय मिळवला, तो लाजवाब होता. दुसरी गोष्ट, खेळतेवेळी कुठेतरी खेळामध्ये एक रंगत अशी आली की आम्ही सिनियर लोक असून सुद्धा एकामेकाला समजून घेऊन हा विजय मिळाला. हा आनंद आमचा जरी असला तरी ह्या दोन्ही संघांचा विजय आहे, एवढी गोष्ट खरी आहे.
Viraj Goswami, Maharashtra live news, Sindhudurg.